शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. कुरुंदवाड शहर युवासेना प्रमुख दिग्विजय संजय चव्हाण या युवा नेत्यांना उद्धव ठाकरे शिवसेनेला जय महाराष्ट्र करून शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला असून दिग्विजय चव्हाण यांची युवासेना जिल्हा समन्वयक म्हणून निवड करण्यात आली आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी उच्चांकी मतं घेऊन शिरोळ तालुक्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटाचं वर्चस्व वाढवलं. आता राज्यात येत्या 2 महिन्यात विधानसभा निवडणूक होते, त्यामुळे सगळीकडे निवडणुकीचं वारं वाहत आहे. अनेक ठिकाणी विविध पक्ष आणि संघटनेच्या इच्छुक उमेदवारांनी मतदार आणि पदाधिकाऱ्यांच्या सोबत संपर्क वाढवला असतानाच शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. कारण युवा सेनेचा शहर प्रमुखच एकनाथ शिंदे शिवसेना गटात प्रवेश करून युवासेना कोल्हापूर जिल्हा समन्वयक म्हणून दिग्विजय चव्हाण यांची निवड करून पक्षवाढीची मोठी जबाबदारी चव्हाण यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काळात तालुक्याच्या राजकारणात मोठे बदल पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.